नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, या वीकमध्ये नॉमिनेशनमध्ये आहेत चार सदस्य. इकडे निक्की आरब सॉरी निक्की अभिजित आणि इकडे आहे अंकिता आणि वर्षाताई. आता हे चारही जर सदस्य आपण पाहिले तर खूप टॉप लेवलचे सदस्य आहेत, खूप पॉप्युलर सदस्य आहेत. आता याच्यामध्ये त्यातल्या त्यात जर पाहायला गेलो आपण कोण वीक आहे तर त्याच्यामध्ये वर्षाताई सध्या तरी कुठेतरी वीक दिसत आहेत, कारण त्यांचा जो गेम आहे तो पहिल्या आठवड्यात दिसला, परंतु त्याच्यानंतर त्यांचा जो गेम आहे तो कुठेच आपल्याला दिसलेला नाही. त्याच्यामुळे निक्कीने ज्यावेळेस त्यांच्यासोबत पंगे घ्यायचे सोडून दिले आणि वर्षाताईने देखील तिच्यासोबत पंगे घ्यायचे सोडून दिले, त्यावेळेसपासून वर्षाताई शांत झालेल्या आहेत आणि त्या घरामध्ये दिसत नाहीत. परंतु यावेळेस ज्या वोटिंग लाईन्स आहेत त्याच बंद करण्यात आलेल्या आहेत. आता वोटिंग लाईन्स का बंद करण्यात आलेल्या आहेत तर याच्या मागचं सगळ्यात मोठं एक कारण असं आहे की यावेळेस जे चारही सदस्य नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत, जसं की अभिजित, निक्की आणि अंकिता आणि वर्षाताई, हे चारही सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये खूप महत्त्वाचे आहेत. आणि कुठेतरी वर्षाताई ह्या खूप सिनियर ॲक्टर आहेत आणि त्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये येणंच हे खूप मोठं डिसिजन होतं आणि धाडसाचं डिसिजन होतं. त्याच्यामुळे कुठेतरी वर्षाताईंना एवढ्या लवकर घराबाहेर काढू शकत नाही बिग बॉस, कारण त्यांचं काहीतरी बोलणं झालंच असेल याच्यावरती. कारण जर लवकर घराच्या बाहेर पडणार असेल तर कोणी येत नाही बिग बॉसच्या घरामध्ये. जर लवकर घराबाहेर जाणार असेल आणि एवढी मोठी एक ॲक्टर आहे ती जर घरामध्ये येत असेल लवकर बाहेर जाण्यासाठी तर ते शक्य नाही आहे. त्यांनी कुठेतरी त्यांचं असं झालं असेल की मी घराबाहेर लवकर जाणार नाही, त्यामुळे जर असं काही असेल तरच मी बिग बॉसच्या घरामध्ये येते. आणि जर बाकीचे तीन कॉन्टेस्टंट पाहिले तर ते घरामध्ये खूप जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांचं, त्यांचं खूप जास्त कॉन्टेंट आपल्याला भेटतोय. त्याच्यामुळे कुठेतरी बिग बॉस पेचात पडलेले असतील की आता कोणाला घराबाहेर काढायचं. त्याच्यामुळे कुठेतरी यावेळी जे वोटिंग लाईन्स आहेत त्याच बंद करून टाकलेल्या आहेत. आणि याच्या मागचं महत्त्वाचं कारण हेच आहे की कोणालाही बिग बॉसला घराच्या बाहेर काढायचं नाही आहे. निक्कीला तर घराबाहेर काढू शकत नाही, अभिजितलाही घराबाहेर काढू शकत नाही, कारण ते दोघेजण खूप जास्त कॉन्टेंट देत आहेत. अंकिताचा गेम देखील खूप चांगला आहे आणि राहिल्या वर्षाताई तर वर्षाताईंना देखील घराबाहेर काढू शकत नाही, कारण त्या सिनियर ॲक्टर आहेत आणि त्यांचं काहीतरी डील झालेलं असेल त्याशिवाय त्या घरामध्ये आलेले नाहीत, कारण त्यांना खूप दिवस राहायचं असेल बिग बॉसच्या घरामध्ये, त्याशिवाय त्या अशा तर बिग बॉसच्या घरामध्ये कोणीही येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय बिग बॉसचे यावेळेस वोटिंग लाईन्स बंद करण्यामागचं काय कारण असू शकतं? मला तर हे कारण वाटतंय जे की मी तुम्हाला सांगितलं, पण तुमचं जर काही असेल, तुमच्या विचारात काही असेल की हे हे कारण देखील असू शकतं, तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.